राधानगरी तालुक्यात गेल्या तीन दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतल्यानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. सततच्या पावसामुळे भात कापणी आणि मळणीमध्ये अडथळा येत होता. शेत शिवार सर्वत्र कामगार आणि शेतकऱ्यांच्या हालचालींनी फुलून गेलाय. सर्वत्र पैरा पद्धतीनं म्हणजेच पारंपरिक पद्धतीनं कापणी केली जात असल्यानं मजुरांची मागणी वाढली आहे. राधानगरी तालुक्यात गेल्या तीन दिवसांपासून पावसानं उघडीप दिली आहे. त्यामुळे भात कापणी आणि मळणीला वेग आलाय. त्याचबरोबर भुईमुग काढण्याचं काम जोमानं सुरू आहे. त्यामुळे शेत शिवार माणसांनी फुललंय. मागील काही दिवसात जोरदार पावसामुळे भात कापणी रखडली होती. अनेक शेतकऱ्यांचं भाताचं पीक पाण्याखाली गेलं होतं, तर काही ठिकाणी वाफ्यात पाणी साचल्यानं कापणीला विलंब झाला होता. मात्र आता हवामान कोरडं असल्यानं शेतकरी भात कापणी, मळणी आणि भुईमुग काढणी यावर जोर देत आहेत. तालुक्यात सध्या भुईमुग काढणी ही जोमात सुरू आहे. सर्वत्र पैरा पद्धतीनं म्हणजेच पारंपरिक पद्धतीनं कापणी केली जात असल्यानं मजुरांची मागणी वाढली आहे. सतत बदलत्या हवामानामुळे आणि बाजारभावातील चढ उतारामुळे उत्पन्नाची शाश्वती नसली तरी काळ्या आईशी इमान राखत राधानगरी तालुक्यातील शेतकरी रात्रंदिवस शेतपिकांच्या काढणी मळणीमध्ये मग्न झाल्याचं दिसत आहे.